आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
अ, काय सांगाल, गेल्या मागील पण अ, ह्याच्यात तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून आलात आणि त्यानंतर ते कारकीर्द झाल्यानंतर आता परत एकदा तुम्ही मैदानात रणांगणात उतरलात, पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
अ, गेल्या वेळी अ, अ, जिल्हा परिषदच्या कार्यकालामध्ये अपक्ष असतानासुद्धा साधारण अठ्ठावीस कोटीची कामं आपण तिथं केलेली आहेत आणि त्यानंतर त्या कामाच्या जोरावर पी एन पाटील साहेब असतील किंवा बंटी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा शिक्षण सभापती म्हणून काम करण्याची तिथं त- संधी मिळाली, त्या म- म- भा- संदर्भातून अ, साधारण तेरा कोटीची अ, शैक्षणिक अ, सेवा सुविधा पुरवण्याचा मतदारसंघात प्रयत्न केलेला आहे आणि अ, करवीर मतदारसंघात प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या जोरावर आता अ, ब- ब- आपल्या मतदारांच्या समोर आम्ही लेखाजोखा मांडलेला आहे की अपक्ष असतानासुद्धा किंवा द- केंद्रात आपली किंवा अ, राज्यात आपली सत्ता असताना नसतानासुद्धा एक आप- जे जिल्हा परिषद सदस्य एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करू शकतो आणि त्याची पोचपावती म्हणून आत्ताही अ, नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी जाहीर झाली.
आता काय विजन असणार आहे पुढे?
जिल्हा परिषद मुद्दा म- ह्या आत्तासुद्धा मतदारसंघात राहिलेली कामं किंवा नवीन नव्यानं अ, रोजगार असेल किंवा शैक्षणिक सुविधा असतील किंवा आरोग्य सुविधा असतील या पुरवण्याचा अ, सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल. तसेच अ, शैक्षणिक सुविधांबरोबरच जे आता भटक्या कुत्र्यांचा जो अ, अ, लहानांपासून थोरांपर्यंत जो त्रास होतोय त्याचा कुठंतरी अ, त्याची अ, विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.